जय जगद्गुरू, जय जिजाऊ, जय शिवराय. बहुजन विचारांचा पुरोगामी महाराष्ट्र या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सिंहाचे चित्रण शेळीच्या स्वरुपात, विद्रोही तुकाराम, डॉक्टर आ.ह.साळुंखे याच्या आज चौथ्या एपिसोडला सुरुवात करूया. विषय आहे पत्नीचा मृत्यू आजारानेच. आता प्रत्यक्ष तुकारामांच्या कुटुंबावर दुष्काळाचा काय परिणाम झाला हे नीट समजून घेऊया. त्यांची पहिली पत्नी आणि तिच्यापासून त्यांना झालेला मुलगा हे दोघे या दुष्काळात अन्न अन्न करीत तडफडून मरण पावले असे बहुतेक लेखक सांगतात. वा. सी. बेंद्रे यांनी मात्र असे घडले असण्याची शक्यता नाकारली आहे. संत तुकाराम पृष्ठ 27-28 हे वा. सी. बेंद्रेंचं पुस्तक आणि ते योग्यच आहे. तुकारामांचे वडील बोल्होबा सावकारी करीत. काही पिढ्यांपासून चालत आलेली अशी त्यांची सावकारी होती. सावकार महाजन असलेल्या बोल्होबांची सून व नातू यांचा मृत्यू अन्ना वाचून तडफडून झाला असे समजायचे काय? प्रश्नचिन्ह. आपल्याकडच्या ग्रामीण परिस्थितीचे आणि समाजरचनेचे प्रामाणिक भान असलेला कोणता मनुष्य यावर विश्वास ठेवू शकेल बरे? सावकाराचे कुटुंबीय अन्ना वाचून तडफडून मरून पावले असतील तर त्या गावातील त्यांच्यापेक्षा गरीब परिस्थितीतील कोणीही जगायला नको होते. वस्तुस्थिती अशी आहे की तुकारामांच्या पत्नीचा व मुलाचा मृत्यू अन्नाच्या अभावी नव्हे तर विशिष्ट आजारामुळे झाला होता. पुढचा विषय आहे अन्नाला महाग झालेलो नाही. जगद्गुरू तुकाराम मनाने संवेदनशील होते. सर्वसामान्य लोकांविषयी त्यांच्या मनात अपार करुणा होती. न्यायाविषयीच्या त्यांच्या जाणीवा प्रगल्भ होत्या. या सगळ्याचा समुच्चय झाल्यामुळे दुष्काळाच्या काळात त्यांनी गोरगरिबांचे जीव वाचवण्यासाठी सहानुभूतीने काही पावले उचलली. बहुधा त्यांनी आपली पेवे आणि कणगी त्यांच्यासाठी रिकाम्या केल्या. कर्जखते पाण्यात बुडवून लोकांना कर्जाच्या ओझ्यातून, दडपणातून, विवंचनेतून कायमचे मुक्त केले. एखाद्या डॉक्टरांनी रोगाच्या साथीत गोरगरीब लोकांकडून आपली फी व औषधाचे पैसे वसूल होणार नाहीत हे माहीत असूनही त्यांच्यावरील प्रेमापोटी त्यांचे प्राण वाचवण्यासाठी स्वतःला झोकून द्यावे असे तुकारामांनी केले. याचा परिणाम त्यांच्या स्वतःच्या आर्थिक परिस्थितीवर होणे अटळच होते. सावकार असला तरी एक मनुष्य किती जणांना पुरणार? प्रश्नचिन्ह. या प्रकारामुळे ते कंगाल झाले असे नव्हे, पण त्यांच्या आर्थिक सुबत्तेचा ऱ्हास झाला यात शंका नाही. पण म्हणून पत्नी व मुलगा उपासमारीने मरतील अशी त्यांची अवस्था झाली असा याचा अर्थ नव्हे. मी तुझ्याकडे आलो असलो तरी मी काही अन्नाला महाग झालेलो नव्हतो असे साक्षात ईश्वराला त्यांनी एकदा ठणकावलेले आहे. हे आपण विसरता कामा नये. मला काही मी उपाशी मरेन अशी काळजी पडलेली नाही, अजिबात नाही. आम्ही काही कुणाचे खात नाही, मला काही उपवास पडत नाही, पण लोकहिताची आशा धरून मी फिरत आहे. यांसारखे विचार मांडणाऱ्या माणसाच्या कुटुंबाची अन्नान्न दशा झाली होती यावर विश्वास तरी कसा ठेवावा? प्रश्नचिन्ह.
तुकारामांच्या या वागण्याचा अर्थ भल्या भल्यांना कळला नाही, अजिबात नाही कळला. सावकाराच्या मुलाला 4-2 पिढ्या पुरेल इतकी संपत्ती ओरबाडण्याची संधी आलेली असताना तो उलट आपल्या सावकारकीचीच विल्हेवाट लावत आहे हे पाहून लोकांना तो व्यवहारशून्य आहे असे वाटले. लोकांना फसवायचे नाही असे या मुलाने ठरवले तर तो कोणीही यावे आणि फसवावे असा भोळसट आहे अशी लोकांची समजूत झाली. फसण्या इतका बावळट नसतानाही तसेच फसवण्याची क्षमता असतानाही विवेक जागा असल्यामुळे कोणालाही न फसवण्याचा निर्णय घेणारा मनुष्य देखील अस्तित्वात असू शकतो हे अनेकांच्या आकलनापलीकडचे होते. तुकारामांच्या कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या उतरती कळा लागली आणि लोकांना वाटले की त्यांचे दिवाळे निघाले. वस्तुतः तुकारामांची दिवाळी निघाली नाही, तर त्यांनी स्वतःच स्वतःची दिवाळी निघू दिले. स्वतःच्या आर्थिक सुबत्तेचे, स्वतःच्या सावकारीच्या साम्राज्याचे त्यांनी स्वतःच्या हातांनी विसर्जन केले. पुढचा विषय, विठ्ठलाकडे वळण्याचा खरा अर्थ. हे संकटापुढे झुकणे नव्हते की घाबरणे नव्हते, हे संसाराला विटणे नव्हते की वैतागणे नव्हते. हा एक उच्च कोटीचा ध्येयवाद होता. ही माणुसकीच्या प्रवासातील एक पल्लेदार झेप होती. खरे तर हेच त्यांचे विठ्ठलाकडे वळणे होते, हीच त्यांची ईश्वराची पूजा होती. रंजलेल्या गांजलेल्या लोकांना जो आपलेसे करतो तोच खरा साधू असतो आणि देव अशा साधूजवळ असतो, अशी त्यांची ईश्वरा प्राप्तीची व्याख्या केली होती. ते साधुत्व, तो ईश्वर दुःखी कष्टी लोकांच्या डोळ्यांत अश्रू उभे करण्याच्या मार्गाने नव्हे तर त्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याच्या मार्गाने प्राप्त होईल अशी त्यांची श्रद्धा होती. ते संसाराला विटून दूर कोठेतरी असलेल्या ईश्वराकडे वळले हे खरे नसून संसार करीत करीतच माणुसकी जपण्याच्या स्वरूपातील ईश्वराच्या प्राप्तीसाठी त्यांनी आपले सर्वस्व पणाला लावले हे खरे आहे. तुकाराम उत्कटतेने विठ्ठलाकडे वळले आणि दृढपणे त्याला बिलगून राहिले. यामागे आणखी एक प्रबळ कारण आहे. एकीकडे त्यांच्या शूद्रत्वाचा उद्धार करून त्यांना अपमानित, हिडीस फिडीस करणारी वैदिक परंपरा होती. त्यांनी स्वीकारलेल्या जीवनक्रमाला तिचा पाठिंबा वा प्रोत्साहन मिळणे तर अशक्यच होते, पण तिच्याकडून कडवा विरोध, तुच्छता आणि तिरस्कारच मिळणार होता. अशा स्थितीत लाभाविन प्रीती करणाऱ्या आईप्रमाणे मायाळू व कनवाळू असलेल्या विठ्ठलाच्या आधारावरच ते लढाईसाठी सज्ज झाले हे ते कारण होय. अर्थात त्याचे अधिक विवेचन पुढे ईश्वराविषयीच्या प्रकरणात येणार असल्यामुळे येथे त्या विवेचनाचा विस्तार करीत नाही. आता तुकारामांच्या या वागण्यावर त्यांच्या कुटुंबियांची व इतर लोकांची प्रतिक्रिया काय असेल याचा थोडा अंदाज घेऊया. तुकारामांनी कान्होबांच्या वाटणीच्या धनधान्याला हात लावला नसल्यामुळे त्यांच्या मनात आपले काही नुकसान झाल्याच्या भावनेने विशेष नाराजी निर्माण होण्याचा प्रश्नच नव्हता. आपला भाऊ स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेत आहे असे वाटून त्यांच्या मनात काही नाराजी मात्र जरूर निर्माण झाली असेल. या उलट कदाचित त्यांनी तुकारामांचे शक्य तितके अनुकरण करण्याचा प्रयत्न केला असेल हेही संभवते.
तुकारामांना द्वितीय पत्नीपासून अजून मुले झालेलीच नसावीत आणि एखाद दुसरे झालेले असेलच तर ते अजून बिनकळते असल्यामुळे त्याच्या मनात काही प्रतिक्रिया उमटण्याचा प्रश्नच नव्हता. बेंद्रे यांच्या मते तुकारामांना वयाच्या तिशीनंतर मुले झाली हे खरे मानल्यास कर्जखते बुडवण्याच्या घटनेनंतर 8-10 वर्षांनी त्यांना मुले झाली. याचा अर्थ यावेळी त्यांच्या द्वितीय पत्नीचे वय सुमारे 10 वर्षाचे असावे. कदाचित ती यावेळी 13-14 वर्षाची आणि फार तर 17-18 वर्षाची असावी. तिनेही कान्होबांप्रमाणे तुकारामांना साथ दिली असण्याची वा काहीशी नाराजी बाळगली असण्याची शक्यता आहे. तुकारामांच्या उदारपणाचा ज्यांना प्रत्यक्ष फायदा झाला त्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात त्यांविषयी आदरभाव व कृतज्ञता निर्माण झाली असेल. त्यांच्यापैकीच काही जणांनी मात्र त्यांना व्यवहारशून्य व बावळट समजून त्यांच्याकडून अधिक काही उकळण्याचा प्रयत्न केला असेल हेही संभवते. इतरांच्या दृष्टीने तुकाराम भेकड, व्यवहारशून्य, संसाराला वैतागलेले वगैरे असतील. त्यांच्या दृष्टीने काही तत्वासाठी स्वतःहून संपत्तीचे विसर्जन केले काय आणि संपत्ती सांभाळता न आल्यामुळे ती दुसरीकडे गेली काय, दोन्ही काही फरक असण्याचे कारण नाही. दोन्ही गोष्टींचा अंतिम परिणाम एकच. याचा अर्थ असा की त्यांच्या दृष्टीने वडिलार्जित संपत्ती, उद्योग वगैरे नीट सांभाळू न शकणारा तुकाराम व्यवहारशून्य होता. याच दृष्टिकोनातून त्यांच्या बावळटपणाच्या पुन्हा पुन्हा फसण्याच्या अनेक कथा रचण्यात आल्या, पसरवण्यात आल्या. बाकीचं पुढच्या भागात बघूया. जय जगद्गुरु, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.